मागच्या वर्षीच्या अनुभवातनं या वेळेला आम्ही फक्त वीस झाडाचं टार्गेट ठरवलं होतं. आता हे पंचेचाळीसावं झाड लावायला नेतोय. मस्त पाऊस पडायला लागलाय बघा. आजऱ्यातल्या एका स्थानिक नागरिकाचा मला मेसेज आला की मॅडम, अशा अशा ठिकाणी एक झाड खूप छान आहे. आणि जेव्हा हे झाड बघितलं तेव्हा ते अगदी मनातच बसलं की नाही, हे झाड वाचवायलाच हवं. आजऱ्याचं वैशिष्ट्य सध्याचं असं आहे की आजऱ्याचा एक रस्ता धड नाही, अतिशय वाईट अवस्था. धान्यामध्ये धान्यामध्ये कीड लागू नये म्हणून याचा पाला घालून ठेवला तर धान्याला अजिबात कीड लागत नाही. गटरच्या कडेला झालेलं उगवलेलं झाड इथं आणून जंगलात लावायचा प्रयत्न करते. फक्त मोठा वृक्ष होऊ देत एवढीच इच्छा. झाड काढायला एक माणूस मदतीला मिळाला होता, झाड लावायला आपोआप एक माणूस उपलब्ध झालेले आहे. <laughs>
मॅडम, त्या दिवशी महाराजांनी हे हो.
गरुडाचा आवाज आहे, आत्ता ऐकला तो असं.